नमस्कार. विद्याप्रवेश शाळा पूर्वतयारी कार्यक्रम, इयत्ता पहिली, विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण या कृतीपुस्तिकेतील Krutipatrika क्रमांक 4चा अभ्यास करणार आहोत. तर या Krutipatrika क्रमांक 4मध्ये काय सांगितलेलं आहे, तर जी काही चित्र दिलेले आहेत त्या चित्रांना काय करायचं आहे, स्वयंपाकघरात जी चित्र तुम्हाला दिसतात, ज्या वस्तू स्वयंपाकघरातील आहेत त्या वस्तूंना रंग द्यायचा आहे. तर आपण ती चित्र क्रमाने पाहूया. तर तुम्हाला हे पहिलं चित्र कोणतं दिसत आहे, तर आपल्याला हँडवॉश दिसत आहे पहा. तर आपण हे स्वयंपाकघरात आपण हे वापरतो, कारण आपले हात स्वच्छ असल्याशिवाय आपण कोणतंही काम करत नाही, त्यामुळं ही वस्तू स्वयंपाकघरात असते, म्हणून या चित्राला आपल्याला काय करायचं आहे, रंग द्यायचा आहे. सध्या मी इथं टिकमार्क करतो, तुम्ही काय करायचं आहे, या चित्राला रंगवायचं आहे. या पुढील चित्र पहा. आता हे काय आहे, गॅस शेगडी. तर ही वस्तू कुठं असते, स्वयंपाकघरात असते का? तर नक्कीच आपल्याला जेवण करत असताना गॅस शेगडीचा वापर आपण करत असतो, त्यामुळं ही वस्तू आपल्याला स्वयंपाकघरात येते, त्यामुळं या वस्तूला आपण काय करूया, रंग द्यायचा आहे. तर या पुढील वस्तू पहा, इथं आपल्याला काय दिसतंय, तर ग्लास आणि पिंप दिसत आहे, पाण्याचा पिंप दिसत आहे. तर ही देखील वस्तू आपल्याला स्वयंपाकघरात असलेली दिसून येते, त्यामुळं आपण या चित्राला रंगवायचं आहे. मी सध्या इथे टिकमार्क करतो. या पुढील चित्र पाहूया. तर हे चित्र कशाचं दिसत आहे तुम्हाला, तर बैलजोडी नांगरत आहे, बरोबर ना, म्हणजे शेतात काम करत आहे. तर स्वयंपाकघरातील ही वस्तू आहे का, हे चित्र स्वयंपाकघरातील आहे का, तर हे चित्र स्वयंपाकघरातील नाही, त्यामुळे या चित्राला आपल्याला रंग द्यायचा नाही. त्या पुढील चित्र पहा. तर हे चित्र कशाचं तुम्हाला दिसतंय, तर हे चित्र रूळ आहे पहा, किंवा आपण ट्रॅक्टर टाईप हे चित्र आपल्याला दिसतंय पहा. तर हे चित्र आपल्याला स्वयंपाकघरात आढळतं का, नाही, म्हणून आपण याला रंग देणार नाही. या पुढील चित्र पाहूया. आता हे चित्र चमच्यांचं आहे पहा, वेगवेगळ्या टाईपचे वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत. तर हे चमचे स्वयंपाकगृहामध्ये तुम्हाला दिसतात का, तर नक्कीच स्वयंपाकघरामध्ये चमचे असतात, तर रॅकला लावलेले असतात पहा. तर त्यामुळं हे चित्र आपल्याला रंगवायचं आहे, मी याला टिक मार्क करतो. या पुढील चित्र पाहूया. तर एका बकेटमध्ये काही भाजी फळे ठेवलेले आहेत पहा. तर या वस्तू तुम्हाला स्वयंपाक घरामध्ये दिसतात का? दिसतात, कारण केळी वगैरे आपण कापून जेवणाबरोबर खात असतो, सोबत खात असतो. त्यामुळं आपल्याला हे चित्र रंगवायचं आहे, कारण हे चित्र स्वयंपाकघरात असतं. तर याला आपण टिक मार्क करूया. या पुढील चित्र पहा. हे चित्र कशाचं आहे पहा, लाटणे. आता आपल्याला चपाती करायचं असेल किंवा पोळ्या करायचं असेल तर आपण लाटून करत असतो, म्हणून हे चित्र पळपोट आणि लाटणे आपण वापरतो ना, हे चित्र स्वयंपाकघरामध्ये आपण वापरतो, त्यामुळे या चित्राला आपण बरोबर चिन्ह करायचं आहे. या पुढील चित्र पहा. आता आपल्याला हा कुकर दिसत आहे पहा. तर भात करण्यासाठी किंवा इतर वेगवेगळे पदार्थ उकडण्यासाठी सुद्धा आपण कुकरचा वापर करत असतो आणि हे चित्र स्वयंपाकघरातील आहे. कुकर आपण स्वयंपाकघरात वापरतो, त्यामुळे या चित्राला आपण बरोबर चिन्ह करायचं आहे. तुम्ही रंगवायचं आहे, मी सध्या रंगवलेलं नाही, फक्त बरोबर चिन्ह दाखवलेलं आहे. या पुढील चित्र आपण पाहूया. आता हे शर्ट आहे पहा, टी शर्ट आहे. तर हे स्वयंपाकघरात असतं का? नसतं, कारण स्वयंपाकघरातील ही वस्तू नाही, म्हणून या चित्राला आपल्याला रंगवायचं नाही. आणि या सर्वात शेवटी जे चित्र आहे ते आपण पाहूया. हे पॅन्ट आहे, तर हे स्वयंपाकघरात असतं का? नसतं, हे बेडरूममध्ये असतं. स्वयंपाकघरामध्ये ही वस्तू आढळत नाही, म्हणून ह्या चित्राला आपण रंगवायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण स्वयंपाकघरातील कोणकोणत्या वस्तू असतात याची ओळख होण्यासाठी आपण Krutipatrika क्रमांक 4चा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला नक्कीच समजला असेल. धन्यवाद.